जो गावभर फिरून आलाय, म्हणजे महाविकास, वंचित आघाडी, नंतर तुमची राष्ट्रवादी, भाजपा, काँग्रेस आणि टाकून दिले सगळ्यांनी, त्याला तुम्ही स्वीकारताय, त्यामुळे त्याला मतं पडणार नाही. कुणाचा तरी कार्यक्रम करायचा आणि कुणाच्या तरी नेत्याचं ऐकायचं आणि त्याच्या जीवावर शिवसेना बाजी लावायची, इथल्या शिवसेनेच्या सैनिकांना झिरो म्हणायचं आणि दुसऱ्या माणसाचं ऐकून त्यांनी ही उमेदवारी केली आहे.
डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे उबाठा शिवसेनेतून पुन्हा आपल्या शिं-, शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. आज त्यांचा पक्षप्रवेश झालेला आहे आणि या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी सांगली जिल्ह्यातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आहेत दिगंबर जाधव, अ, जिल्हा संघटक शिवसेनेचे उबाठा गटाचे आहेत दिगंबर जाधव, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, नक्की काय प्रतिक्रिया आहे, कारण, अ, चंद्रहार पाटलांना उमेदवारी दोन हजार चोवीस ची लोकसभेची देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी, अ, पूर्ण जी, अ, महाविकास आघाडी होती त्याला अंगावर घेतलेलं होतं आणि त्यांना उमेदवारी दिली होती आणि आता तेच, अ, चंद्रहार पाटील, अ, शिंदे गटामध्ये सामील होत आहेत.
माझ्या आयुष्यात असला कधीही मी प्रसंग बघितला नाही. राजकीय जीवनात, व्यक्तिगत जीवनात आपल्याला एखाद्या खेळामध्ये मिळालेलं बक्षीस आपण दुसऱ्याला भेट म्हणून द्यायचं, तसंच चंद्रहार पाटलांनी त्यांना कुस्तीत मिळालेली गदा चमचमीत करून उद्धव ठाकरेंना दिली. खरं म्हणजे उद्धव साहेबांनी ती स्वीकारायला नको होती आणि ह्यांनी ती द्यायला नको होती, ह्याचं त्यातूनच चंद्रहार पाटलांचं दातृत्व कळतंय. आणि त्यातनं काय घडलं मला माहिती नाही, पण चंद्रहार पाटील हा लोकसभेचा उमेदवार इथला होऊ शकत नव्हता. मी त्यांच्याबद्दल बोलणं बरं नाही, पण एकूण इथला जो प्रकार लोकसभेच्या वेळी झाला, महाविकास आघाडीचे अगोदर सीट्स कोणाकडे कुठल्या कोणाकडे कुठल्या हे न अजून जाहीर होता, यांनी डायरेक्टच उमेदवारी जाहीर केली. त्यामध्ये खासदार संजय राऊतांचा काय एवढा आग्रह होता मला माहीत नाही, त्यांचा काय असेल ते असेल, पण त्यांनी सांगली शिवसेनाचं मात्र वाटोळं केलं, म्हणून त्यांनी सांगली शिवसेनेची माफी मागावी अशी माझी जाहीर मागणी आहे.
अ, ठाकरे आणि, अ, जे संजय राऊत आहेत त्यांनी, अ, खरं तर चंद्रहार पाटलांची उमेदवारी सांगली लोकसभेवर लादली अशा तऱ्हेचा पण आरोप तुम्ही, अ, करता.
खरंच आहे, लादली नाही, जाहीरपणानं मातोश्री बंगल्यावर त्यांचा प्रवेश झाला गदा देऊन. त्यावेळी मी तिथं होतो, मी तिथं स्वतः उद्धव ठाकरे साहेबांना, मिलिंद नार्वेकरजींना आणि सगळ्यांना सांगितलं राऊतांना, याला सत्तर हजारच्या मतं मत पडत नाही. तर मग त्यावेळी म्हणले तुमची तिकट नाही का, म्हणलं ताकद आहे, उमेदवार कमकुवत दिलाय आणि बाजारू बाहेर उमेदवार आलाय जो गावभर फिरून आलाय, म्हणजे महाविकास, वंचित आघाडी, नंतर तुमची राष्ट्रवादी, भाजपा, काँग्रेस आणि टाकून दिले सगळ्यांनी, त्याला तुम्ही स्वीकारताय, त्यामुळे त्याला मतं पडणार नाही. आणि हे सिद्ध झालं. मिरजेच्या आमच्या उमेदवाराला ब्याऐंशी हजार मतं पडली आणि याला लोकसभेतनं सहा लोकसभा मतदारसंघातनं फक्त सदुसष्ट हजार मतं पडली.
अ, लोकसभेच्या वेळी, अ, संजय राऊत हे पाच दिवस, अ, सांगलीमध्ये तळ ठोकून होते, नक्की त्या पाठीमागचं काय गौडबंगाल?
हो, कधी त्यांनाच माहिती असणार आहे, काय तर असल्याशिवाय ते थांबणार नाहीत. तेवढ्या जर मुक्काम त्यांनी एक दोन दिवस जरी मिरजी उमेदवारांसाठी विधानसभेला दिला असता तर राऊत साहेबांची एक चांगली प्रतिभा होती, जोरदार बोलतात, रोज प्रेस घेतात, त्यावेळी बरोबर ते निवडून त्यांनी उमेदवार इथला मिरजेतला आणला असता. पण ते इथं का बसले आणि त्यावेळी सगळीकडे फिरले? सांगली जिल्ह्यातल्या माजी आमदार, माजी खासदार, माजी मंत्र्यांनी त्यांना सांगितलं हा उमेदवार चालणार नाही, पण त्यांनी का आग्रह केला? का त्यांना वाटोळच करत होतं शिवसेनेचं, का त्यांनी विडाच उचललाय? म्हणून मी त्यांना अनेकदा सांगतो, त्यांनी सांगली जिल्हा शिवसेनेची आणि महाविकास आघाडीची जाहीर माफी मागावी आणि चुकीचं परिमार्जन करावं.
फक्त हा जो विचार आहे फक्त मुंबईपुरता शिवसेनेनं करू नये, संपूर्ण महाराष्ट्रभरातली जी शिवसेनेची स्थिती आहे त्याकडे लक्ष द्यावं अशी तुमची भूमिका आहे.
अहो, बाळासाहेब ठाकरे त्यांच्या घोषणा शारजाच्या मैदानात क्रिकेटचं चाललाच त्यावेळी शिवाजी महाराज की जय आणि बाळासाहेब ठाकरे जिंदाबाद आणि मुर्दाबाद अशा घोषणा होत होत्या, जिंदाबाद. मग एवढे चांद्यापासून बांद्यापर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना वाढवली, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला, परत लोकसभेचा स्पीकर केला. अशी एवढी मोठी वाढलेली शिवसेना बारकी वंश अगदी संकुचित होऊन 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 ते मुंबईपुरते विचार करायला लागलेले आहेत. मला काय कळत नाही त्यांचा विचार असा काय.
खरं तर बघायला गेलं तर शिवसेनेची जी दोन हजार चोवीसची जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीवेळी चंद्रहार पाटलांना उमेदवारी न देता इथल्या एखाद्या जुन्या शिवसैनिकाला उमेदवारी दिली असती तर तो निवडून आला असता, अशा तऱ्हेच्या भावना काही शिवसैनिकांकडून व्यक्त होत आहेत.
नक्कीच होत्या. मला उमेदवारी दिली असती किंवा आणि कोणाला दिली असती, जो सिनियर आहे आणि त्याच्या पाठीमागे सगळे शिवसेना राहिली असती आणि विकास आघाडी पण राहिली असती. विकास आघाडीतली काही माणसं म्हणत होती आम्हाला विकास आघाडी म्हणून निवडून आणायचा आहे, फक्त हा उमेदवार आज आलाय, आम्ही तो स्वीकारणार नाही. तुमचा कट्टा शिवसैनिक कुणीही द्या आणि त्याला ताकद द्या.
महाविकास जी आघाडी होती त्यामध्ये शेवटच्या टप्प्यापर्यंत वसंतदादांचे नातू असणारे जे आत्ता विद्यमान खासदार आहेत विशाल पाटील त्यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडून आणि काँग्रेसकडून थोड्याफार प्रमाणात निश्चित झाली होती, पण शेवटच्या टप्प्यामध्ये अचानक उद्धव ठाकरे यांनी भूमिका बदलली आणि महाविकास आघाडीशी पंगा घेत चंद्रहार पाटलांना ही उमेदवारी बहाल केली. याचा व्हायचा तसा परिणाम झाला, काय वाटतं?
प्रश्न असा आहे की महाविकास आघाडीची उमेदवारी विशाल पाटलांना मिळणार होती का नाही मिळणार होती माहितीच नव्हतं. अजून कोणते लोकसभाचे मतदारसंघ कोणाला द्यायचे आणि कुठल्या लोकसभेचे मतदारसंघ कोणाला द्यायचे हेच फायनल महाविकास आघाडीच्या घटक पक्षामध्ये झालेलं नव्हतं. त्याच्या अगोदर त्यांनी जाहीर करून टाकलं, म्हणूनच त्यांनी माफी मागितली पाहिजे की पूर्वग्रह्य परफेक्ट करून कुणाचा तरी कार्यक्रम करायचा आणि कुणाच्या तरी नेत्याचा ऐकायचा आणि त्याच्या जीवावर शिवसेना बाजी लावायची, इथल्या शिवसेनेच्या सैनिकांना झिरो म्हणायचं आणि दुसऱ्या माणसाचं ऐकून त्यांनी ही उमेदवारी केली आहे.
अ, नक्कीच या निमित्तानं उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी ही निवडणूक अ, किंवा ही उमेदवारी दोन हजार चोवीसची लोकसभेची उमेदवारी ही चंद्रहार पाटलांना दिल्यामुळं त्यांनी या संपूर्ण महाराष्ट्राची आणि सांगली लोकसभा मतदारसंघाची माफी मागावी अशा तऱ्हेची प्रतिक्रिया या निमित्तानं दिबं- दिगंबर जाधव यांनी व्यक्त केलेली आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूज, सांगली.